दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती, रात्रीची आठ वाजताची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणारा विसर्ग आता साठ हजार क्युसेक केला जातोय. म्हणजे एकसष्ट हजार सहाशे क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. आता आठ वाजल्यापासून उजनी धरणामध्ये दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक जी आहे ती साठ हजार क्युसेक इतकी झालेली आहे. त्यामुळे आता उजनीतून सोडण्यात येणारा विसर्ग वाढला जातोय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हे पाहता उजनी धरणातून साठ हजार क्युसेकनं पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि आठ वाजल्यापासून ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर नीरा नदी परिसरामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय नीरा खोऱ्यामध्ये, त्यामुळे वीरमधून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग वाढवून त्रेसष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. म्हणजे त्रेचाळीस हजार क्युसेक होत क्युसेकचा विसर्ग होता, मात्र तो आता वीस हजारने वाढून त्रेसष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर क्युसेक विसर्ग हा काही काळ नीरा नदीमध्ये सोडला जात आहे. यामुळं उद्या भीमा नदीला पूरसदृश स्थिती निर्माण होणार हे निश्चित आहे, कारण उजनीमधनं साठ हजार क्युसेकचा विसर्ग आणि वीरमधनं सतत सोडलं असलं पाणी आणि आता तो वाढण्याला विसर्ग पाहता उद्या भीमा नदीला पूरसदृश स्थिती असणार आहे भीमा नदीकाठी. याकरता म्हणून सतर्कतेचा इशारा धरण व्यवस्थापनानं दिलेला आहे. नीरा खोऱ्यामध्ये तुफान पाऊस सुरू आहे आणि भाटघर, नीरा देवघर, गुंजवणी या प्रकल्पांमधनं पाणी सोडण्यात आले वीरमध्ये. वीरमध्ये सदतीस हजार एकशे चोवीस क्युसेकचा विसर्ग येतोय, त्यामुळं वीर धरणातून त्रेसष्ट हजार दोनशे त्र्याहत्तर क्युसेकनं पाणी पुन्हा सोडलं जात आहे. त्यामुळे नीरा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. सध्याच संगम जवळ जवळ नदीचा जो विसर्ग आहे तो जवळपास ब्याण्णव हजार क्युसेकचा आहे. पंढरपूरमध्ये भीमा नदी साठ हजार क्युसेकनं वाहत आहे. दरम्यान उजनी धरण जे आहे ते आता एकशे दोन पॉईंट पंचेचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे आणि दौंडची जी आवक आहे ती साठ हजार क्युसेक इतकी आहे. वर म्हणजे खडकवासला असेल, पवना असेल, घोड, चासकमान यासारख्या धरणातनं पाणी सोडलं जात आहे आणि पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊसही सुरू आहे. त्यामुळे उजनीतली आवक वाढत चालली. त्यामुळे हा जो विसर्ग उजनीतनं सोडला जातो वाढीव, तो याचाच परिणाम आहे की येणारी आवक जास्त आहे, त्यामुळे पुढं पाणी सोडण्याशिवाय पर्याय नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.